आज अप्पर जिल्हाधिकारी सातारा समोरती चंद्रकांत तोळवी आणि इतर जण यांची सुनावणी झाली कमाल जमीन धारणा कायदा एकोणीशे एकसष्टनुसार जास्त जमीन असल्यामुळे सदरचं प्रकरण न्यायप्रविष्ट होतं मान्य अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या यांच्यासमोर झालेलं सुनावणी चंद्रकांत तोळवी अनिल वसावे आणि पियुष भोंगेवार यांची महाराष्ट्र राज्यामध्ये नंदुरबार सातारा आणि नाशिक इतर जिल्ह्यामध्ये जमीन असल्यामुळे सदरचं प्रकरण हे मान्य जिल्हाधिकारी साहेब यांनी अप्पर मुख्य सचिव मसुले यांच्याकडे वर्ग केलेले आहे मंत्रालयामध्ये हा निर्णय प्रलंबित ठेवलेला आहे त्यांच्याकडून निर्णय आल्यानंतर जे जिल्हाधिकारी सांगतील ते जिल्हाधिकाऱ्यांच्या समोरही सुनावणी होणार आहे आणि इतर जे दहा जण आहेत रत्नप्रभा वसावे असतील आरमान वळवी असतील संगीता वळवी दिपाली मुक्कावर या सर्वांचे कागदपत्र आज जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे सबमिट झालेले आहेत आणि लवकरच या याबाबतीत निकाल मान्य अप्पर जिल्हाधिकारी या ठिकाणी देणार आहे कमाल जमीन धारणा कायद्यानुसार जमीन आहे ती त्यांच्याकडे जे जमीन आहे त्याचे कागदपत्र त्यांनी सबमिट केलेले आहेत म्हणजे इतर जिल्ह्यात असलेली त्यांची वंश परंपरागत असलेली किंवा इतर खरेदी केलेली ती सर्व प्रकरण त्यांनी त्या ठिकाणी सबमिट केलेले आहेत हा सविस्तर अहवाल तयार करून त्याचा निर्णय राज्य शासनाला कळवला जाईल तर तो कळवलेल्या निर्णयाची प्रत मी आम्हाला सर्वांना आपल्याला देणार आहे